आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
विठुरायाची वाडी येथील सौरभ चव्हाण याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अखेर खुनाचा गुन्हा दाखल. चाकू हल्ला करून जखमी करणाऱ्या शंकर टोनेवर अखेर खुनाचा गुन्हा. विठुरायाची वाडी गावात तणावपूर्ण शांततेचे वातावरण. विठुरायाची वाडी तालुका kavathemahankal गावातील सौरभ चव्हाण या तरुणावर सोमवारी रात्री शंकर रामा टोने यांनी चाकू हल्ला करून गंभीर जखमी केले होते. सौरभ चव्हाण याचा आज पहाटे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने सौरभ चव्हाण याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी शंकर रामा टोने या आरोपीच्या विरोधात kavathemahankal police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे, अशी माहिती police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिलेली आहे. सौरभ चव्हाण याने माझ्या बहिणीचा पाठलाग करून वारंवार का त्रास देतोस असे शंकर टोने याला विचारले असता शंकर टोने याने त्याच्या खिशातून चॉपर काढून सौरभ याच्या खांद्यावर व पोटावर वार करून गंभीर जखमी केले होते. त्यावेळी सौरभ याचा चुलत भाऊ रविराज याला देखील माझ्या नादाला लागायची नाही अशी धमकी देऊन त्या ठिकाणावरून शंकर टोने फरार झाला होता. kavathemahankal police ठाण्याचे police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने आरोपी शंकर टोने याला ताब्यात घेऊन त्याला अटक केली होती. त्याला चार दिवसांची police कोठडी देखील मिळालेली आहे. सौरभ चव्हाण याचा आज पहाटे मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाल्याने सौरभ चव्हाण याला चाकू हल्ला करून गंभीर जखमी करून सौरभ याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी kavathemahankal police ठाण्यात शंकर रामा टोने राहणार विठुरायाची वाडी तालुका kavathemahankal याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunalkothavale, K K Marathi news network.